घातल्यात माळा, ताशाचा आवाज तरारा झाला रे गणपती माझा नाचत.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा, एक साथ सर्वांनी उच्च हात करून टाळी टाळी टाळी. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तररर झाला
रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
ओ मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरया रे बाप्पा मोरया रे. हे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया. गजानना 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 पार्वती नंदना मोरया. गजानना
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया. गजानना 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 पार्वती नंदना मोरया. गजानना
मोरया गजानना मोरया गजानना. गणपती बाप्पा.
भगवान गणेशांचं आगमन झालं आणि व्यासदेव सुद्धा आनंदानं नाचू लागले. एकदा दोघांसाठी सुद्धा प्रेमानं टाळी वाजवा महाराज. आणि ज्या वेळेला गणेशाचं आगमन होतं त्यावेळेला काही बदल होतात महाराज. काय बदल होत आहे? सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढगाचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला आला आला
गणराज आला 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 गणराज आला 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 गणराज आला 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 माझा गणराज आला.
हे सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढगाचा ढोल घुमू लागला, सनईचा हो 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 सनईचा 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 सूर कसा वाऱ्यान घुमला, ढगाचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा बिजलीचा ताशा कसा बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला.
आला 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 माझा गणराज आला, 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 आला आला माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.
आणि अशा भगवान गणेशांना आता व्यासदेवजी आसन देत आहेत. भगवान गणेश आपल्या आसनावरती बसतायत. आणि असे भगवान गणेश आता आपल्या आसनावरती बसणार आहे. ज्यांच्या समोर असणारा आता ग्रंथ आहे आणि मोर पिसाच्या माध्यमातून भगवान गणेश आता लिखाण करणार आहे. मला सर्वजण ऐका.
आता व्यासदेव बसलेले आहे महाराज, भगवान गणेशाकडे पाहताय बरं. व्यासदेव भगवान गणेशाकडे पाहताय आणि आता एक एक श्लोक व्यासदेवजी सांगू लागले आणि भगवान गणेश असणार त्याचं काय करू लागले, लिखाण करू लागले. व्यासदेवांच्या हा मुखातून शब्द निघत होते, सचिदानंद रूपाय. लगेच गणेशांनी लिहून घेतलं सचिदानंद रूपाय. व्यासदेवजी म्हणताय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. बरहापीडं नटवरवपु कर्णयो कर्णिकारं बिभ्रतवास कनकभिषं वैजयंती च मालां रन्ध्रारवेणोरदर सुदया पूरयन गोपवृन्दे वृंदारण्ये स्वपदरमणं प्रविशत गीतकीर्ति नाम संकीर्तनं यस्य सर्व पाप प्रणाशनं प्रणामो दुःख शमनः तम नमामि हरिं परम. भगवान गणेशाचं लिखाण करत होते. नियम असा होता, व्यासांनी एक श्लोक सांगितला का भगवान गणेशांनी त्याचे काय करायचे, पुढं शंभर श्लोक निर्माण करायचे बरं. तोपर्यंत पुढल्या श्लोकाचं ध्यान व्यास.